बोला. करू सुरू? नमस्कार. ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा आणि श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान वाणिज्य महाविद्यालय पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही 8 मार्चला एक सायबर क्राईम जो अलीकडे वाढलेला आहे, त्याच्यावरती एक महिलांसाठी, मुलींसाठी एक कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. ही कार्यशाळा पुढे 15 दिवस आम्ही कंटिन्यू करणार आहोत. यासाठी या ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनचे जे संचालक आहेत सोनारजी, ते आम्हाला मदत करणार आहेत. आणि समाजामध्ये म्हणजे पाचोरा शहरातल्या गरजवंत मुलामुलींना, महिलांनासुद्धा आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. आमचा प्रयत्न असा आहे की लोकांमध्ये, कुटुंबांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये आणि मुलींमध्ये ही डिजिटल शिक्षण हे वाढलं पाहिजे. सायबर क्राईम जे फार मोठ्या प्रमाणामध्ये अलीकडे होत चाललेले आहे, त्यावरती उपाययोजना केली पाहिजे. यासाठी महाविद्यालयाने आणि या ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. अत्यल्प दरामध्ये, म्हणजे याची अगदी नाममात्र 50 रुपये फी ठेवलेली आहे. 15 दिवस हा कार्यक्रम महाविद्यालयामध्ये होणार आहे आणि आमचा प्रयत्न असा आहे पुढे की याच्यावरती 3 किंवा 6 महिन्याचा एक सर्टिफिकेट कोर्स पण महाविद्यालयामध्ये सुरू करायचा आहे. आणि यासाठी ही सगळी टीम, म्हणजे आमचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, आमचे दोन्ही उपप्राचार्य, हे सर्व यासाठी प्रयत्न करत आहेत. माझी पत्रकार बांधवांना पण विनंती आहे की आपण जास्तीत जास्त पाचोरा शहरामध्ये महाविद्यालयांमध्ये, हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना यासाठी आपण जागृत करा आणि या अभियानामध्ये आपण त्यांना म्हणजे समावेश करा, अशी मी या निमित्ताने आपणा सर्वांना विनंती करतो.